मनाला बहुत शांती लाभ लाभते इथं, कारण की बाबासाहेबांमुळं आम्हाला धम्म दिला, बुद्ध मिळलं आणि त्यांच्यामुळं धम्म दीक्षा दिल्यामुळं आम्ही जो आज आहोत ते बाबासाहेबाच्या उपकारामुळं आहोत.
माझी मागणी इथं आल्यानंतर एकदम मन असं प्रसन्न होते म्हणून इथं आलो.
कसं वाटते?
एकदम आनंद होतो, एकदम छान वाटते.
न इथंही आल्यावर मनाला धन्य वाटते, शांत वाटते, एकदम शांत. म्हणजे स्वतःला दोन मिनिटासाठी गरिबी अमिरी जे काय भुलून जाते माणूस.
नमस्कार, मी स्नेहल दोंजाळ, आपण पाहता Right Angle News. आज आपण नागपूर या ठिकाणी पवित्र दीक्षाभूमीवर आलेलो आहोत. सर्वप्रथम राईट अँगलच्या सर्व प्रेक्षकांना धम्म एकोणसत्तरव्या dhammachakra pravartan दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत नागपूर या दीक्षाभूमीवर. पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायी या ठिकाणी आलेले आहे. मोठ्या प्रमाणात खेड्यापाड्यावरनं या ठिकाणी बौद्ध अनुयायी आलेले आहे. वृद्ध त्या त्याचप्रमाणे या ठिकाणी तरुण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. दादा, कुठून आलाय आपण?
आर्नी.
आर्नीहून आलाय. काय नाव आहे तुझं?
अर्पित मेश्राम.
हा, काय अपेक्षा आहे तुझी आता? काकू, कुठून आलाय आपण?
आम्ही लाखांदूर तहसील बारवा.
बारवा. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बौद्ध अनुयायी आलेले आहे. काही खेड्यापाड्यावरून आले आहे. आजी, कुठून आली आपण?
देवळी.
हा, देवडी.
देवळी. हा.
काय नाव आहे तुझं?
मनोरमा कुंभारे.
मनोरमा कुंभारे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बौद्ध अनुयायी आलेले आहेत. दादा, कुठून आलाय आपण?
कारंजा लाड.
कारंजा लाडून आलाय. या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाही काही मोठ्या प्रमाणात बौद्ध अनुयायीचा जनसागर या ठिकाणी उमटलेला आहे. काही युवक युवक सुद्धा आलेले आहेत.
हा, अकोल्यावरून.
कुठून आलाय दादा तू? हो. काय नाव आहे तुझं?
विक्की आटोटे.
हो. काय सांगशील?
काय सांगायचं सांगा ना.
हा? तू dhammachakra pravartan दिनानिमित्त दीक्षा पवित्र दीक्षाभूमीवर आलेला आहे.
काय सांगायचं?
काय तुझी आहे सध्या, म्हणजे या ठिकाणी तू आलेला आहे, काय तुझी मागणी आहे?
माझी मागणी काहीच नाही आहे. माझी मागणी इथं आल्यानंतर एकदम मन असं प्रसन्न होते म्हणून इथं आलो.
हा. कसं वाटते?
एकदम आनंद होतो, एकदम छान वाटते. यात.
याच याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात. दादा, कुठून आलात आपण?
घाट रोहणा, तालुका पारशिवनी रोड.
पारशिवनी. दीक्षाभूमीवर आल्यानंतर कसं वाटते?
हम्म, मनाला बहुत शांती लाभ लाभते इथं, कारण की बाबासाहेबांमुळं आम्हाला धम्म दिला, बुद्ध मिळलं आणि त्यांच्यामुळं धम्म दीक्षा दिल्यामुळं आम्ही जो आज आहोत ते बाबासाहेबाच्या उपकारामुळं आहोत. न इथंही आल्यावर मनाला धन्य वाटते, शांत वाटते, एकदम शांत. म्हणजे स्वतःला दोन मिनिटासाठी गरिबी अमिरी जे काय भुलून जाते माणूस.
दीक्षाभूमीवर आल्यानंतर मनाला शांतता मिळते,
हो हो, बहुत बढिया वाटते.
चांगलं वाटते.
हा, ऊर्जा मिळते.
या ठिकाणी पाहू या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आलेले धम्म बांधवांचं या ठिकाणी प्रत्यक्षरित्या त्यांनी सांगितलेलं आहे की दक्ष दीक्षाभूमी या पवित्र स्थळावर आल्यानंतर मनाला शांतता मिळते. अशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धम्म अनुयायांचं या ठिकाणी शब्दांनी त्यांनी नाही का व्यक्त केलेलं आहे. काकू, कुठून आलात आपण?
चंडकापूर, य वणी, जिल्हा यवतमाळ.
चणकापूर, तालुका वणी, यवतमाळ. कसं वाटते दीक्षाभूमीवर आल्यानंतर?
खूप चांगलं वाटत आहे.
या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक बौद्ध अनुयायांचं या ठिकाणी दीक्षा पवित्र दीक्षाभूमीवर आल्यानंतर असं मन असं तृप्त झाल्यासारखं असं या ठिकाणी बौद्ध अनुयायांचं मत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर डोंगरेसह मी स्नेहल जवंजाळ, right angle news, Deekshabhoomi, Nagpur.